जामखेड तालुक्यातील मोहा ग्रामस्थांच्या वतीनं कला केंद्र बंद करावेत यासाठी चालू केलेल्या उपोषणाचा सातवा दिवस आहे. काही उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावल्यानं त्यांच्यावर जामखेड येथील सरकारी दवाखान्यात उपचार सुरू असतानाच आता कला केंद्र कलाकारांच्या वतीनं तहसीलदार यांना निवेदन देऊन बीड रोडवरील आपल्या कला केंद्रासमोरच आपलं आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय.
जामखेड तालुक्यातील मोहा हद्दीतील कला केंद्र बंद व्हावी यासाठी चार गावच्या ग्रामस्थांच्या वतीनं मोहा येथे सुरू करण्यात आलेल्या उपोषणाचा सातवा दिवस उजाडला. तसेच प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेल्या प्रयत्नांना कसलंच यश आलं नाहीये. ग्रामस्थ उपोषणावर ठाम आहे, तर काही उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावल्यानं त्यांना जामखेड येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलंय. तर कला केंद्राचे संचालक आणि कला केंद्रातील सर्व कलाकार तसेच महिलांच्या वतीनं जामखेड तहसीलदार यांना निवेदन देऊन बीड रोडवरील कला केंद्रासमोरच आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. हे सर्व राजकीय खेळीतून आणि ठराविक लोकांचं षडयंत्र असून आम्ही कायदेशीर परवाना घेऊन कला केंद्र चालवत असताना अल्पसंख्याक कलाकारांना वेठीस धरून त्यांच्यावर अन्याय केला जातोय. त्यामुळे आमच्या हजारो लोक कलावंतांवर उपासमारीची वेळ आली आहे. तसेच आम्ही गेल्या पंचवीस तीस वर्षांपासून या लोककलेवर उपजीविका चालवत आहोत. केवळ या गोरगरीब कलावंतांवर अन्याय करण्यासाठीच काही राजकीय लोकांचं हे षडयंत्र असून हा लोक कलावंतांवर अन्याय केला जातोय. तो अन्याय त्वरित थांबला पाहिजे आणि जोपर्यंत सरकार न्याय देत नाही तोपर्यंत आमचं हे घटनात्मक नियमांचं उपोषण चालूच राहील, असं तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय. तर या उपोषणात शेकडो महिला, नर्तकी, स्वयंपाकी, रिक्षाचालक, गायक, गायिका, ढोलकी, तुणतुणे वादक, शाहीर, डफलेवाले, बँजो, सफाई कामगारांसह लहान मुलं आणि वृद्ध यांचा समावेश असून पोटासाठी नाचते मी परवा कुणाची या महाराष्ट्राच्या लावणीनं उपोषणाची सुरुवात करण्यात आली. एकंदरीतच या दुहेरी उपोषणामुळे पोलीस आणि महसूल अधिकारी व कर्मचारी यांची मात्र तारांबळ उडाली असून निष्पन्न मात्र काहीच होत नसल्याचं चित्र दिसून येत आहे. तर उपोषणकर्त्या लोककलावंत महिला आणि संचालकांनी यावेळी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
इथं व्याजाने लोक बँकेतून लोन काढून आम्ही हे सगळं उभं केलेलं आहे, तरी पण तुम्ही असंच म्हणताय. आम्ही सगळं सरकाराच्या नियमानुसार, आम्ही कायद्यानुसार आम्ही सगळ्या गोष्टी करत आहोत.
महिलांचे मुलं बाळ उपाशी मरतील. खाण्याचे आमचे उदरनिर्वाहाचे आमचं मुख्य साधन आहे, याच्यावरच आमची उपजीविका भागली जाते. जर हे कला केंद्र बंद, आम्ही काय करायचं? शिक्षण मुलांचं कसं करायचं? काय आमचं पोट, आमचं उदरनिर्वाह, आमचं कुटुंब ह्याच्यावर जगते. ह्याच्याबद्दल आम्हाला सरकारने योग्य ते निर्णय द्यावा. आमचे कला.
कला जोपासण्याचं काम या ठिकाणी भटकीमुक्त समाजातल्या वेगवेगळ्या जातींनी केलेलं आहे. आज तेच काम पुन्हा एकदा या ठिकाणी हा समाज करीत आहे. एवढं सगळं असताना कायदेशीर मार्गाने यांना सगळं कला केंद्र चालवण्याची परवानगी असताना देखील या ठिकाणी काही लोकांच्या राजकीय दबावाला बळी पडून शासन सतत वेगवेगळ्या पद्धतीची कारवाई करत आहे. त्या कारवाईमुळं ह्या ठिकाणी जामखेड तालुक्यातील, जामखेड शहरातील या ठिकाणी किमान एक हजार कलावंतावरती चुकीच्या पद्धतीचा अन्याय होत आहे. त्याच्यामुळे त्यांच्या कुटुंबाची त्यांची या ठिकाणी उपासमार होत आहे. वाट पाहिली, सरकार मदत करत नाही, म्हणून आम्ही सनदशीर मार्गाने भारतीय संविधानाने दिलेला जो अधिकार आहे आम्हाला हक्क मागण्याचा, तो घेऊन या ठिकाणी आम्ही आजपासून या ठिकाणी आम्हाला न्याय मिळण्यासाठी, कलावंताला न्याय मिळण्यासाठी.
वय झालं आमचं, आम्ही काय करायचं? हे पोरा पोरांना आम्ही हे धंदा उद्योग करून दिला, त्याच्या जीवावर पोट. ही जर गाववाल्यांनी जागा नसती दिली तर आम्ही इथं तर उभं केलं नसतं. बँकेने बँकेचं आम्ही चार चार लाख चाळीस चाळीस लाख रुपये कर्ज काढलं, त्याच्या जीवावर आम्ही उभं केलं. हा, आम्ही ना त्यांनी नसतं दिलं आम्हाला जागा, परवाना नसतं दिलं तर आम्ही बांधलं असतं का इथं? पंधरा वर्ष झाले आमचं थिएटर चालू आहे, तोपर्यंत काय तकलीफ नाही. आता सामान्य तुम्हाला तकलीफ व्हायला लागली का? हा, हे आम्ही कसं कुटुंब जगवायचे? आमचे पोरं शिकलेले नाहीत, काय नाही, नोकऱ्या नाही, काय नाही.
सांगण्यासाठी इथं बसले, आम्ही इथं उपोषणामध्ये आहोत. आम्हाला लायसन अशा पद्धतीने मिळालं होतं की आम्ही सहाशे माणसं आहेत. आमच्या सहाशे माणसामागं हर एक माणसामागं तीन माणसांचं कुटुंब आहे. तर हे सगळे मिळून आमची संस्था म्हणजे आमचे लोक होत आहेत किती, ह्या सगळ्याची जाचणी करून कलेक्टर साहेबांनी आम्हाला लायसन दिलं होतं. तीन महिने त्यांनी आम्हाला कसलंच लायसन दिलं नव्हतं. तीन महिन्यानंतर सगळी चौकशी केली, बाबा ह्यांच्या मागं एवढे लोक आहात का, हे माणसं उपाशी मारतात का, ही सगळ्या गोष्टीची चौकशी करून त्यांनी आम्हाला लायसन दिलेले. असं काही लगेच पंधरा दिवस बंधन सोळाव्या दिवशी आम्हाला लायसन दिलेलं नाही. तीन महिने आमच्या सगळ्यांची किती मारामार झाली, आम्हाला खायला काही नाही, आम्ही असं बसलोय, कसं आम्ही जगायचं तुम्ही तरी सांगा.
प्रतिनिधी नंदू परदेशीसह Dattaraj Pawar, N T V news Marathi, Jamkhed, Ahmednagar.